नमस्कार मित्रांनो, advance study point मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणेच मित्रांनो, आपण एक टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे आणि हा माझा नवीन चॅनल आहे. तरी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आपण बाळासाहेब शिंदे आणि वाळंबे यांच्या पुस्तकातून मित्रांनो I am P questions दररोजचे टेस्ट सिरीज राहील आणि याच्यावर मराठी, जी के आणि मॅथ तिन्ही प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला अवेलेबल राहील. चला तर मग सुरू करूया. आणि याची जर पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर माझ्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. चला तर मग सुरू करूया. खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मित्रांनो, खालीलपैकी आपल्याला योग्य विधान ओळखायचं आहे. ऑप्शन आहे मराठी भाषेचे लिखाण आपण देवनागरी लिपीत करतो. दोन, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण म्हणतात. तीन, मराठी भाषेत आधुनिक वर्णमालेत एकूण पन्नास वर्ण आहेत. ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, याचा आन्सर राहील वरीलपैकी सर्व, कारण की तिन्ही यो विधान योग्य आहे. चला तर नेक्स्ट. दोन, वाक्य म्हणजे काय? वाक्य म्हणजे काय मित्रांनो? ऑप्शन आहे शब्दसमूह, दोन क्रमाने आलेले अर्थपूर्ण अक्षरसमूह, तीन विचार व्यक्त करण्याचे साधन, चार विचार पूर्णपणे व्यक्त करण्या करणारा एक किंवा अनेक शब्दसमूह. तर ऑप्शन क्रमांक चार एकदम करेक्ट आन्सर राहील. चला तर नेक्स्ट. खालीलपैकी संयुक्त स्वर कोणता? तर खालीलपैकी आपल्याला संयुक्त स्वर ओळखायचा आहे. तर संयुक्त स्वर कोणता राहील? रू आहे की आ आहे की अम आहे की ए आहे? तर ऑप्शन क्रमांक चार एकदम करेक्ट आन्सर राहील. दोन स्वर एकत्र येऊन मित्रांनो संयुक्त स्वर बनतात. खालीलपैकी कोणता वर्ण पुढे वर्ण वर्णापुढे पूर्वी नाही मित्रांनो, ते टाईप मिस्टेक झालेले आहे, स्वर आहे. तर वर्णापुढे कोणता स्वर आहे मित्रांनो? तर ऑप्शन आहे अ, उ, अम, ए. तर ऑप्शन क्रमांक तीन एकदम करेक्ट आन्सर राहील, कारण की अम हे स्वरादी आहे, त्याच्या पुढे स्वर येतो. चला नेक्स्ट. श, स, स या वर्णाला आपण रिकामी जागा म्हणतो. तर उष्मे म्हणतो की महाप्राण म्हणतो की स्वतंत्र वर्ण म्हणतो की अर्धस्वर म्हणतो? तर ऑप्शन क्रमांक एक एकदम करेक्ट आन्सर राहील, आपण उष्मे म्हणतो. चला नेक्स्ट. खालीलपैकी महाप्राण वर्ण कोणता? तर महाप्राण ओळखायचा आहे मित्रांनो आपल्याला. तर महाप्राण वर्ण कोणता आहे? ह आहे, ल आहे, ब आहे की ळ आहे? तर ऑप्शन क्रमांक एक एकदम करेक्ट आन्सर राहील, ह हा महाप्राण आहे. चला तर नेक्स्ट. पुढीलपैकी स्वतंत्र वर्ण कोणता? तर पुढीलपैकी आपल्याला स्वतंत्र वर्ण ओळखायचा आहे, य, र, ल, व. तर ऑप्शन क्रमांक तीन एकदम करेक्ट आन्सर राहील. ल ला आपण स्वतंत्र वर्ण म्हणतो मित्रांनो. मराठी भाषेचे पाणी कोणाला म्हणतात? पाणिनी कोणाला म्हणतात मित्रांनो? बाळशास्त्री जांभेकर, दादोबा पांडुरंग तर्खडकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर की जॉन्सन? तर ऑप्शन क्रमांक दोन एकदम करेक्ट आन्सर राहील. दादोबा पांडुरंग तर्खडकर आपण याला मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतो मित्रांनो. नेक्स्ट, मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात? मित्रांनो दोन्ही लिंकेड प्रश्न आहे आणि हे दोन्ही प्रश्न I am peach करून घ्या आणि लक्षात ठेवा. मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतात? तर शिवाजी मित्रांनो विष्णुशास्त्री चिपळूणकर, दादोबा दादोबा पांडुरंग तर्खडकर, बाळशास्त्री जांभेकर की गंगाधर शास्त्री फडके? तर ऑप्शन क्रमांक एक एकदम करेक्ट आन्सर राहील. विष्णुशास्त्री चिपळूणकरला मित्रांनो आपण मराठी भाषेचे शिवाजी म्हणतो. आणि मराठी भाषेचे तुम्हाला जर जॉन्सन जर विचारलं तर विष्णुशास्त्री चिपळूणकरच राहील. चला नेक्स्ट, व्याकरण म्हणजे काय? व्याकरण म्हणजे काय होतं मित्रांनो? नियमांचे जंत्री की भाषेला सरळ करणारे की भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र की भाषेचे संगोपन करणारे शास्त्र? तर व्याकरण म्हणजे काय आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन एकदम योग्य वाटत आहे. भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजेच व्याकरण होय. चला नेक्स्ट, दोन व्यंजन एकत्र येतात तेव्हा त्याला काय म्हणतात? मित्रांनो दोन व्यंजन एकत्र येतो तेव्हा आपण त्याला काय म्हणतो? संयुक्त व्यंजन म्हणतो की जोडाक्षर म्हणतो की कठोर वर्ण म्हणतो की स्वरादी म्हणतो? तर दोन व्यंजन एकत्र आल्यावर मित्रांनो आपण संयुक्त व्यंजन म्हणतो. तर ऑप्शन क्रमांक एक एकदम करेक्ट आन्सर राहील. चला नेक्स्ट, जोडाक्षर म्हणजे काय? जोडाक्षर म्हणजे काय मित्रांनो? दोन किंवा अधिक व्यंजन प्लस स्वर की अक्षर प्लस स्वर की स्वर प्लस व्यंजन की व्यंजन प्लस व्यंजन. व्यंजन प्लस व्यंजन आपण काय असते तर तो स्वरादी असते. स्वर प्लस व्यंजन म्हणजेच अक्षर असतो मित्रांनो, वर्ण होतो. आणि अक्षर प्लस स्वर हा तर होणारच नाही. दोन किंवा अधिक व्यंजन प्लस स्वर म्हणजेच मित्रांनो जोडाक्षर तयार होईल. ऑप्शन क्रमांक एक एकदम करेक्ट आन्सर राहील. भाषा म्हणजे रिकामी जागा होय. बोलणे की विचार व्यक्त करण्याचे साधन की लिहिणे की संभाषणाचीच कला? तर ऑप्शन क्रमांक दोन एकदम योग्य वाटत आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन एकदम करेक्ट आन्सर राहील. चला तर नेक्स्ट, विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते? तर विचार व्यक्त करण्यासाठी आपल्याला कोणतं साधन मिळालेले आहे? तर भावना आहे, समाज आहे, भाषा आहे की मित्र आहे?
तर ऑप्शन क्रमांक तीन एकदम करेक्ट आन्सर राहील. भाषा आपल्याला विचार व्यक्त करण्याचे साधन आहे. मराठी वर्णमालेत एकूण किती वर्ण महाप्राण म्हणून मानले जाते? मित्रांनो, महाप्राण आपल्याला किती आहे आपल्या मराठी वर्णमालेत? तर अठ्ठेचाळीस आहे की बारा आहे की चौदा आहे की चौतीस आहे? तर एकूण महाप्राण मित्रांनो चौदा आहे. ऑप्शन क्रमांक तीन एकदम करेक्ट आन्सर राहील. चला नेक्स्ट, व्यंजनांना अक्षरात अक्षरत्व पाहिजे होतं मित्रांनो, टाईप मिस्टेक आहे थोडा. व अक्षरत्व येण्यासाठी काय करावे मित्रांनो? जो व्यंजन आहे त्याला अक्षरत्व येण्यासाठी काय करावे लागेल आपल्याला? दोन व्यंजनांना एकत्रीकरण, दोन स्वरांचे एकत्रीकरण की व्यंजन व स्वर यांचे एकत्रीकरण की व्यंजनामधून स्वर काढून टाकणे. तर ऑप्शन क्रमांक तीन एकदम करेक्ट राहील मित्रांनो. व्यंजन प्लस स्वर यांचे एकत्रीकरण करण करूनच मित्रांनो एक अक्षर तयार होतो. चला नेक्स्ट, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? तर भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? मराठी व्याकरण म्हणतात की भाषाशास्त्र म्हणतात की लिपी म्हणतात की बाराखडी म्हणतात? तर बाराखडी तर नाही मित्रांनो, लिपी पण नाही, भाषाशास्त्र म्हणतात की व्याकरण म्हणतात? तर भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला आपण व्याकरण असे म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक एक करेक्ट राहील. चला नेक्स्ट, मराठी भाषा खालीलपैकी कोणत्या भाषापासून विकसित झाली आहे? ती मराठी भाषा आहे मित्रांनो, ती कोणत्या भाषेपासून विकसित झाली आहे? तर ऑप्शन आहे इंग्रजी व संस्कृत, कानडी व हिंदी, संस्कृत व प्राकृत की संस्कृत व मराठी. तर ऑप्शन क्रमांक कोणती बरोबर राहील मित्रांनो? तर संस्कृत आणि प्राकृतपासून मराठी भाषा तयार झालेली आहे. ऑप्शन क्रमांक तीन एकदम करेक्ट आन्सर राहील. चला तर नेक्स्ट, लिपी म्हणजे काय? लिपी म्हणजे काय? लिपणे म्हणजे लिपी होय की सारवणे म्हणजे लिपी होय की आपण जी भाषा बोलतो त्याला लिपी म्हणतात, आपण ज्या खुणांनी लिखाण करतो त्याला लिपी म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक चार एकदम करेक्ट आन्सर राहील मित्रांनो. जे आपण जे खुणांना लिह लिखाण करतो आणि ते आपण रजिस्टरवर लिहितो त्याला लिपणे म्हणतात. मग हा ऑप्शन क्रमांक चार एकदम करेक्ट राहील. चला नेक्स्ट, शेवटचा प्रश्न मित्रांनो, भाषा हा शब्द संस्कृतमधून रिकामी जागा धातूंपासून आला आहे. तर भाषा कशामधून आला आहे? तुम्ही ह्या हा क्वेश्चन मला कमेंटमध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल.